आलास? तुझीच वाट बघत होती केव्हाची मी.
का रे इकडे बोलवलं मला एवढं लांब?
अरे थोडं महत्वाचं सांगायचं होतं.
अरे मग ते घरी पण झालं असतं ना, घरी यायला काय मला कोण नाही म्हणतंय काय तवा?
तसं नाही रे, घरी नाही सांगता येणार ते, म्हणून तुला इकडे बोलवलं होतं मी.
काय असं एवढं काय अवघड आहे बाबा, तुला सरळ तर विचारलं होतं मी.
हा पण मग घरी बोलताच येणार नाही ना, मग म्हटलं तिकडे बाहेर येऊन बोलू आपण असं.
बरं बोल, काय म्हणणं आहे तुझं नेमकं? काय ठरवलं मग तू?
अरे हा, लग्नाचं ना, त्याच विषयी बोलायचं आहे मला.
मग अरे तू काय नको बोलू, तू फक्त हा म्हणायचं कर, बाकी सगळं मी बघतो. मामा काय माझ्या पुढं नाही येत तवा. हा सगळं आपल्याकडे लय चांगलं आहे.
हा.
तू लग्न झालं की आपण डायरेक्ट बाहेर फिरायला जाऊ. तू आता फक्त तू एवढी परीक्षा झाली ना, लगेच लग्नाचा बार. हा त्यासाठी लय तयारी केली मी आधीपासून, फक्त तो हा म्हणाची वाट बघतोय मी.
हां.
जास्त विचार नको करत जाऊ कोणत्या गोष्टीचा, मी आहे ना सगळं बघून घेईन.
अरे हो, पण
पण मी नको नको जाऊन, तुला किती वेळा सांगायचं मी एकच गोष्ट?
ठीक आहे.
जमते ना मग?
नाही, तुला जे सांगायचं होतं त्याच्यासाठी मी बोलवलं होतं. बरं जाऊ दे ते, सांगते मी. माझं ना एका मुलावर खूप प्रेम आहे रे.
तू तू काय इडी विडी काय?
प्लीज.
तो कधी सांगायचं मग मला हे असलं?
मी तुला पहिले सांगणार होते, पण मला भीती वाटत होती तू मला बोलशील आणि पप्पाला सांगून देशील म्हणून.
आणि मग तू आता सांगतोय मला इकडे लांब बोलून.
प्लीज सॉरी, पण मग मी घरी नाही सांगू शकत ना असं घरच्यांसमोर.
मग आता काय करू मी?
माझं त्या मुलावर खूप प्रेम आहे रे आणि मी त्याला बोलवलंय तुला भेटायला.
अरे तुला काय कळतं बिळ का नाही? किती जीव लावला राव मी तुझ्यासाठी, काय केलं आणि काय नाही.
प्लीज सॉरी, पण मला त्याच्याशीच लग्न करायचंय.
लग्न पण ठरवलं का तुम्ही?
नाही, त्यासाठीच तुला पण बोलवलं इथं.
ही कोण काका इथं?
काका नाही, हाच माझा बॉयफ्रेंड.
अरे पोरींच्या काय चेष्टा बिघडला का काय? मला काय कळणार रे. हा हे काय आहे नेमकं आणि कुठून ठरलंय तुमचं एवढं?
माझं प्रेम आहे याच्यावर.
माझं पण खूप प्रेम आहे हिच्यावर.
कोणत्या अँगलने पसंत झाला तुला? बघ एकदा जरा बघ, कधीपासून चालू आहे तुमचं हे?
हो, तुम्हाला काय करायचंय, पण आमचं आहे ना चालू.
तिकडं
तिकडच बोलतोय मी.
यार मला काय कळणार तुझं.
2 वर्ष झाले आम्ही एकमेकावर प्रेम करतोय.
2 वर्ष झाली.
आणि आता तर आम्ही फार पुढे निघून गेलेलो आहे.
अरे त्याच्याकडे बघ, माझ्याकडे बघ एकदा. हा काय आहे त्याच्याकडे एवढं तू त्याला पसंत केलंय?
हे बघा, प्रेम आंधळं असतं.
हा एवढं पण आंधळ नसतं राव.
नाही नाही, पण तुम्हाला काय करायचंय? आमचं आम्ही ठरवलंय ना. हा, एखाद्याला असं बोलणं चांगलं नाहीये. लाजली बघा ती, तशी लाजती बरं का मला फार.
अरे काय गुड्डेन काय तो ह्यो हिरो.
मला आवडतो ते आणि मी तुला तेच सांगायसाठी इथं बोलवलंय. आणि आम्ही एकमेकावर खूप प्रेम करतो आणि मला लग्न पण करायचं याच्याशी. सांगा तुम्ही.
अजून काय सांगू तुम्हाला, आम्ही आमची बरीच स्वप्न पण रंगवलेली आहेत.
हा.
हा.
मग आम्हाला सांगावं लागेल एवढं सगळं.
नको ना प्लीज, त्याच्यासाठी मी तुला इथं बोलवलं.
तुम्हाला जवळ सुद्धा नको येऊ आता, धर त्याच्या हातात, जर त्याच्याबरोबर.
अरे तू एवढा चॉईस केला, ह्यो करतो काय नेमकं? अरे येतो ही बघ, ही बघ. हा.
असू दे, चालेल मला ते पण.
हा तिच्या आईला अजून पण चालूच म्हणती. काय करतो त्यो? हो काय करता हो तुम्ही?
सांग काय करू.
माझं तर खरं आहे ना, गुड्डीवर खूप प्रेम आहे.
ओ. हा हा.
आणि ना या गुड्डीसाठीच मी ना आयुष्यभर आहे ना कष्ट करीत राहणार आहे. कळलं का गुड्डे? ह्याला सांग तुझ्या
मी इकडे.
इकडे आहे गुड्डे तू. हा हे बघ, तुझ्या मामाच्या पोराला सांग, हे बघ प्रेमाला आहे ना पैशाची गरज नसती, प्रेम हे आंधळं असतं.
हा. खरंय.
नाही ते आंधळ असतं पण भोंगळ नसतं, एवढं नाही बघितलं हो मी आतापर्यंत.
गुड्डे मी आज चड्डी घालायचं विसरलो काय?
नंतर बघू ती, शांत बस ना तू.
मग असं का बोलतोय?
नाही पण मला आवडला बरं का तुझा हिरो. हा हा हा.
खरंच ना? तेच मला वाटलंच होतं.
नाही खरंच, पण जीव पण दिसतो एकमेकांचा लय तुमच्या दोघांचा.
हो आहे, खूप आहे.
हाय ना?
हा.
तू आणि ते तुझा गड्ड्या, तुम्ही काय करा ते करा, मामा लग्न नाही केलं तर मग
आम्ही पळून जाऊ.
आम्ही अख्ख्या दुनियाशी लढायच्या तयारीत आहे. मामा काय घेऊन बसला तुम्ही? हा, आणि मामाला मी इस काटून सगळं भोंगळं करून सांगणार आहे आमचं किती प्रेम आहे एकमेकावर.
हा.
नाही नाही, खरंय खरंय.
साधा माणूस वाटलो का मी MPSC करतोय?
नाही लय काय ते माहित असते ना तुम्हाला आता मग.
आणि मग सगळे कायदे मुलींच्या बाजूनी आहेत, आम्हाला कुणीच अडवू शकत नाही, तुम्ही सुद्धा नाही.
नाही हो, आता तुम्ही तुमच्या पाया पडतो.
असू द्या असू द्या, काय असेल ते लग्नात पाया पडा आमच्या.
हा.
आणि हे बघा, आमच्या प्रेमाच्या वाटेत परत आडवं येऊ नका. इकडे काय?
हा.
हा सांगतोय तुम्हाला समजून मी.
नाही नाही, मी नाही आडवं येत आता.
चाल.
चांगलं आहे गुड्डे, जा घेऊन त्याला तू.
खरंच ना, मला माहित होतं तूच आमच्या प्रेमाला समजून घेशील.
हा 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 हा.
खरंच.
नाही आवडला मला, जा तुम्ही आता.
हा ना.
बघितलं का गुड्डे, आपला जोड जवळपास सगळ्यांनाच आवडतोय.
हा. हा.
नाही तर मीच जातो, तुम्ही दोघं हे करा.
काय?
नको मला, नको बा तुमच्यापाशी.
जाऊ दे त्याला.
चालायचंच, जलने वाले जलने वाले जलते रहेंगे.
चालेल, आपण लग्न करायचं बरं.
<laughs> हा हा नक्कीच, चला जाऊ आपण आता.
बरं चल, तिकडे जाऊ आपण.
तिकडे जायचं,
हम्म. इकडं नाही, तिकडं.
तिकडे का?
हम्म. काय म्हणला, घालून आला नाही तू आज?